Saif Ali Khan याच्यावर झालेल्या हल्ल्याचे वेगवेगळे अँगल्स आता तपासायला सुरुवात झालेली आहे. चोरी किंवा खंडणी यांसह अपहरणाच्या प्रयत्नाचा सुद्धा यामध्ये उल्लेख होतोय. या प्रकरणानंतर पुन्हा चर्चेत आलेला सैफ आपल्या लाईफस्टाईलमुळे कायमच चर्चेत राहिलाय आणि नवाब असलेल्या सैफच्या संपत्तीची सुद्धा बरीच चर्चा होत आली आहे. पाहुयात किती आहे सैफ आणि सैफ अलीची संपत्ती या रिपोर्टमधून. सैफ अली खान नवाब आहे, त्याची लाईफस्टाईल सुद्धा तशीच आहे. सैफची नवाबी. सैफ अली खानची एकूण संपत्ती बाराशे कोटी आहे. अभिनेता असण्यासोबतच सैफ अली खान पतौडी घराण्याचा दहावा नवाब आहे. सैफकडे अनेक आलिशान घरं आहेत. हरियाणाच्या गुरुग्राममध्ये बांधलेला त्यांचा वडिलोपार्जित पतौडी पॅलेस आहे. पतौडी पॅलेसची किंमत अंदाजे आठशे कोटी रुपये आहे. गेल्या काही वर्षात त्यांची संपत्ती सत्तर टक्क्यांनी वाढली आहे. सैफचे वडील नवाब मनसूर अली खान पतौडी हे प्रसिद्ध क्रिकेटपटू होते. ते भारतीय क्रिकेट संघाचे सर्वात तरुण कर्णधार होते. सैफची आई शर्मिला टागोर सिनेसृष्टीच्या प्रसिद्ध अभिनेत्री. आई वडिलांप्रमाणे सैफ अली खानची तितकीच क्रेज त्याच्या चाहत्यांमध्ये असलेली दिसून येते. श्रद्धा शिर्के, pudhari news.